Kalyan पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा धर्मवीर आनंद दिघे हा पूल डागडुगीसाठी बंद करण्यात आला होता. Kalyan पूर्वच्या भाजपा आमदार सुलभा गायकवाड यांनी Kdmc अधिकारी आणि भाजपा पदाधिकारी यांच्या समवेत या पुलाची पाहणी केली. मात्र हे काम काही ठिकाणी समाधानकारक नसून येत्या 4 ते 5 दिवसात यातील त्रुटी दूर न केल्यास हा ब्रिज पुन्हा बंद करण्याचा इशारा आमदार गायकवाड यांनी दिलाय. वाहन चालकांची आणि नागरिकांची होणारी गैरसोय लक्षात घेता आज शुक्रवारीच हा ब्रिज वाहतुकीसाठी खुला करण्यात येणार असल्याची माहिती गायकवाड यांनी दिली. तर आगामी काळात वालधुनी ब्रिज आणि प्रल्हाद शिंदे पुलाची देखील लवकरच डागडुगी करण्यात येणार असल्याचे आमदार गायकवाड यांनी सांगत नागरिकांनी सहकार्य करण्याचे आवाहन त्यांनी केले आहे.
आज इथं आम्ही या ब्रिजची जी पाहणी केली, कारण पावसाळ्यामध्ये जे खड्डे पडलेले होते त्याच्यामुळे ट्रॉफिक खूप होती ती आणि नागरिकांची खूप गैरसोय होत होती. तर आता हा जो आपल्याला 4 तारखेला खुला होणार होता, तर आज संध्याकाळी हा आपल्याला मोकळा 4च्या नंतर हा ब्रिज चालू होतोय आणि जे आपले नागरिकांची जी काही गैरसोय होत होती ती यांची सुटणार आहे आणि हा ब्रिज खुला केला जाईल.
काम काही ठिकाणी खड्डे वगैरे दिसतात, तर त्याबाबत आपण समाधानकारक आहात, समाधानी आहात?
नाही, समाधानकारक तर नाही आहे, पण त्यांना जेव्हा आम्ही प्रश्न विचारले की ही खालीवर का असं, तर ते बोलले की जेव्हा गाड्यांची मुवमेंट चालू होईल त्याच्यानंतर ते लेवल होणार आहे.
गाड्या चालू झाल्या तर नंतर ब्रिजचं काम होतं का? तुम्हाला काय वाटतं?
होतं आता त्यांनी आम्हाला सांगितले की 4-5 दिवसात म्हणजे पूर्ण हे लेवल होऊन जाईल आणि नाही काय झाली तर आहेतच ना त्यांना.
काय पुन्हा 4-5 दिवसात काम नाही झालं तर पुन्हा आपण ब्रिज बंद करणार?
हा बंद करून परत त्यांना हे करायला लावणार, आपण पूर्णता करायला लावू.
बरोबर.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.